महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DNE 136 राज्य कार्यकारिणीची त्रैमासिक सभा शनिवार दिनांक 13 सप्टेंबर रोजी टिळक रोडवरील पटेल मंगल कार्यालयात संपन्न झाली. यावेळी सभेचे अध्यक्ष राज्याध्यक्ष संजीव निकम, राज्य सरचिटणीस सुचित घरत, कर्मचारी महासंघाचे राज्याध्यक्ष उमेशचंद्र चिलबुले, राज्य कोषाध्यक्ष भीमराज दाणे, विभागीय सचिव राजेंद्र पावसे, अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष युवराज पाटील, सरचिटणीस अशोक नरसाळे, जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र ताजने, कोषाध्यक्ष सुभाष गर्जे, महासंघाचे जिल्हाध्यक्ष सुनील नागरे, मंगेश पुंड, पतसंस्थेचे chairman Satish Mote, vice chairman Dilip Nagargoje, मानद सचिव श्याम भोसले आदींसह संचालक मंडळ व जिल्हा पदाधिकारी, राज्य काउन्सिलर, तालुका अध्यक्ष, सचिव व ग्रामपंचायत अधिकारी बांधव उपस्थित होते.
राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन DNE 136ची त्रैमासिक सभा आज पवित्र नगरी अहिल्यानगरमध्ये आयोजित केलेली होती. अहिल्यानगरचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय युवराज ढेरे पाटील, सरचिटणीस सन्माननीय अशोकजी नरसाळे, आमचे विभागाचे विभागीय उपाध्यक्ष सन्माननीय राजाभाऊ पावसे आणि त्यांच्या टीमने अथक परिश्रम घेऊन अत्यंत उत्कृष्टरित्या नियोजन करून ही महाराष्ट्र त्रैमासिक सभेचं आयोजन केलं. त्या त्रैमासिक सभेच्या आयोजनामध्ये उत्कृष्ट असं नियोजन दिसलं, जे महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातून आलेल्या पदाधिकाऱ्यांनी त्यांचा गौरवोद्गार काढले आणि त्यांचा अभिनंदनाचा ठराव या ठिकाणी केला. आज या त्रैमासिक मीटिंगमध्ये महाराष्ट्राचे ग्रामपंचायत अधिकारी संवर्गाच्या हिताचे खूप सारे निर्णय या ठिकाणी घेण्यात आले. राज्यातले संपूर्ण जिल्हाध्यक्ष सरचिटणीस यांनी या ठिकाणी भाग घेतला. त्यांच्या जिल्ह्यात जे जे प्रलंबित प्रश्न असतील त्या संदर्भात त्यांनी या ठिकाणी वाचा फोडली आणि संवर्ग सभासदांना कसा न्याय देता येईल या न्याय देण्याच्या हेतूने या ठिकाणी राज्याचे पदाधिकारी आणि जिल्ह्याचे पदाधिकारी यांनी दोघांच्या समन्वयातून उत्कृष्ट अशी चर्चा घडवून आणली आणि ज्या ज्या पद्धतीने आजच्या सभेमध्ये जे निर्णय झालेत याचा संपूर्ण लेखी पत्रव्यवहार हा शासनाला होईल, ग्रामविकास विभागाला होईल आणि ग्रामविकास विभागाला पत्रव्यवहार करत असताना निश्चित संवर्ग हिताचे निर्णय आम्ही पदरात पाडून घेऊ. आदरणीय ग्रामविकास मंत्री महोदय आणि आदरणीय प्रधान सचिव डवले सर यांचं नेहमीप्रमाणेच ग्रामसेवक संवर्गाला सहकार्य असतं. आजपर्यंत गेल्या 3 वर्षामध्ये खूप सारे प्रश्न आमचे सोडले आणि त्या प्रश्न सोडवण्यामध्ये सुद्धा आदरणीय डवले सरांचं खूप मोठं योगदान आहे. भविष्यात सुद्धा जे प्रश्न आम्हाला सोडवायचे आहेत त्या प्रश्न सोडवण्यासाठी जे जे आज जिल्हाध्यक्ष सरचिटणीस यांनी पोटतिडकीने इथं मांडलेत ते सर्व प्रश्न राज्य युनियनच्या वतीने आम्ही मंत्रालय स्तरावर त्या ठिकाणी मांडू, त्याचा सविस्तर पाठपुरावा करू आणि सभासदांना नक्कीच येणाऱ्या काळामध्ये न्याय देण्याचा प्रयत्न करू.
सर, प्रामुख्याने शासन स्तरावर काय ग्रामसेवकाच्या मागण्या आता जास्त?
महाराष्ट्र शासन स्तरावर ज्या आमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत, ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी दोघं पदं एकत्र केल्यामुळे पदोन्नतीची संधी कमी झालेली आहेत. त्यामुळे आम्ही जी प्रशासनाकडे प्रमुख मागणी केलेली आहे, 15 ग्रामपंचायत मागे एक विस्तार अधिकारी, हे फाईल आदरणीय प्रधान सचिव सरांनी सिरियस घेऊन त्याला प्राधान्य दिलेलं आहे. आज ते फाईल मंजुरीसाठी वरिष्ठ सामान्य प्रशासनाकडे गेलेलं आहे. त्यानंतर खुल्लर समितीच्या वतीने जे सहाय्यक गटविकास अधिकारी पदासाठी जी S16ची वेतनश्रेणी देऊ केली, ते ग्रामविकास खात्यामार्फत कालबद्ध पदोन्नतीमध्ये प्रत्येक सभासदाला ती मिळावी यासाठी देखील ती फाईल वित्त विभागाकडे मंजुरीसाठी गेलेली आहे. त्यासोबतच नगरपंचायतीमध्ये ज्या ग्रामपंचायतींचं रूपांतर होतं त्या नगरपंचायतीमध्ये मुख्याधिकारी पदासाठी 25% पदं ही आमचे विस्ताराधिकारीसाठी राखीव ठेवावीत या, आणि त्यानंतर कलम 49 असेल, 26 जानेवारीच्या ग्रामसभेच्या संदर्भातला विषय असेल, इतर अनेक जे विषय आहेत ते विषय आम्ही शासन स्तरावर प्रलंबित आहेत, त्याचा पाठपुरावा करतो आहोत. त्या व्यतिरिक्त जे आजच्या सभेमध्ये जे प्रश्न नव्याने आलेत त्या नव्याने आलेल्या प्रश्नांचा पुन्हा आम्ही त्या ठिकाणी राज्य स्तरावर त्याचा निर्णय घेऊ आणि शासनाला पाठपुरावा करू.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत अधिकारी युनियन राज्यस्तरीय राज्य कार्यकारिणी त्रैमासिक सभेच्या अनुषंगाने राज्याध्यक्ष आदरणीय निकम साहेब, राज्य सचिव आदरणीय सुचित गरज साहेब यांनी जी आम्हाला अहिल्यानगर जिल्ह्याला आयोजनाची संधी दिली त्याबद्दल अहिल्यानगर जिल्ह्यातील तमाम ग्रामपंचायत अधिकारी बांधवांच्या वतीनं राज्य पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी संपूर्ण राज्यातून सर्व राज्य पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, जिल्हा सचिव व आमचे सर्वांचे नेते आदरणीय उमेशचंद्र चिलबुले साहेब यांनी उपस्थित राहिले. आदरणीय चिलबुले साहेब, निकम साहेब, सुचित गरज साहेब या सर्वांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये संघटनेचं कामकाज करत राहू आज या ठिकाणी ग्वाही देतो. थांबतो.
महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत युनियन या ठिकाणी ही महाराष्ट्रामध्ये एकमेव मान्यता प्राप्त अशी संघटना आहे आणि नेहमीच ग्रामपंचायत अधिकाऱ्याच्या एक मूलभूत प्रश्नावर लढणारी अशी ही युनियन आहे. आणि या युनियनच्या निमित्तानं आज खऱ्या अर्थानं आम्ही या त्रैमासिक सभेचं आयोजन केलं आणि या त्रैमासिक सभेचं आयोजन करण्याचा एक मुख्य हेतू होता की गेल्या 24/9/2024मध्ये आम्ही ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे पद एकत्र करून ग्रामपंचायत अधिकारी नव्याने पद निर्माण झालं आणि या पदाचा एक वर्षपूर्तीसाठी हा आनंद उत्सव सोहळा आम्ही या ठिकाणी साजरा केला. आणि यासाठी आमच्या युनियनचे राज्याध्यक्ष सन्माननीय संजीवजी निकम साहेब, सन्माननीय सरचिटणीस घरत साहेब आणि सर्वांना मार्गदर्शक असे उमेशचंद्र चिलबुले साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. सर्व जिल्हा अध्यक्ष, जिल्हा सरचिटणीस आणि इतर कार्यकर्ते सर्वजण उपस्थित राहिले. आम्हाला त्यांचे या ठिकाणी मिटिंग घेण्याची त्यांनी संधी दिली आणि आम्ही उत्कृष्टपणे नियोजन करू शकलो, ते आमच्या सर्व सभासदांचं श्रेय आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी यानंतर आपला मिटिंग संपत असताना एक हेतू जर चांगला असेल तर निसर्गाने सुद्धा साथ दिली आणि या ठिकाणी पाऊस आला, त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही घेतलेली सभा ही सफल झाली आणि यापुढे आम्ही निश्चितपणे संघटनेचं कार्य चांगल्या पद्धतीने करू असे मी ग्वाही देतो आणि सर्वांचे आभार मानतो.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी आसाराम कपिले, सुरेश मंडलिक, भैयासाहेब कोठुळे, रामदास गोरे, संपत गोल्हार, कृष्णा बडे, समीर मणियार, रोहिदास आघाव, देविदास राऊत, उद्धव जाधोर, रामदास कारले, वाळीबा मुंढे, शहाजी नरसाळे, रफिक तांबोळी, महारुद्र बडे, तान्हाजी पानसरे, सारिका वाळुंज यांच्यासह सर्व तालुका अध्यक्ष, सचिव, जिल्हा पदाधिकारी, राज्य काउन्सिलर व संचालक यांनी प्रयत्न केले.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विजयकुमार बनाते यांनी केलं, तर आभार रवींद्र ताजने यांनी मानले. Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.